जिथे सत्य तिथे आम्ही.
माझं नाव आहे राजेश नाईक. विभागात तुम्ही मला राजू नाईक एक चांगला समाजसेवक म्हणून ओळखतात पण मला. आणि मी आता तरी जी बाळासाहेबांची शिवसेना आहे त्या पक्ष मी करतोय.
मग आपल्याला जनतेला आपण काय आवाहन करणार?
जनतेला एवढंच आवाहन करेन की ज्या पक्षामध्ये मी काम करत होतो, एक 10 वर्ष मी काम करत होतो, मी तरी शाखा प्रमुख होतो. पण मी कुणालाही म्हणजे कुणावर टीका टिप्पणी करणार नाही. समजा मी माझ्या विभागामध्ये काय देऊ शकलो नाही तर हे माझं अपयश आहे शाखा प्रमुख असून. मी मला स्वतःलाच मी समजतो की बाबा मी नाही करू शकलो तर, पण आता मला एक चांगलं बळ मिळालं आणि आमची जी टीम आहे, आमचे भोसलेताई आहेत आणि आमची टीम, आमचे सुहास आहेत, आमचे साई आणि आमचे सर्व मित्रमंडळ, सॉरी म्हणजे कोण असं पुरी टीम आपली, टीममुळे आम्हाला चांगली एक बळकट मिळणार आणि विभागाचा नक्कीच आम्ही सर्व मिळून काय पलट करण्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतं, असं मला विश्वास आहे.
राजू नाईक आगे बढ़ो! आवाज कोणाचा? शिवसेना! हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचा.
दादा, 89 हा जो आता कंप्लीट मुंबईमधला असा वार्ड आहे की इथे जोही जिंकणार, आपला उमेदवार जो जिंकतोय तो जायंट किलर म्हणून त्याच्याकडे बघितलं जातं, कारण तुमच्या समोर असणारा उमेदवार हा एक शिवसेनेचे सचिव आणि खासदारांचा मुलगा म्हणून बघितलं जातं. तुमची काय स्ट्रॅटर्जी असेल या सगळ्या इलेक्शनला मतदारांना आपल्याकडे आकर्षित करण्यासाठी?
खरं बोललं जाईल ना तर मी आज जे या पक्षातून उभा आहे, खरं माझं स्ट्रेंथ जे आहे ना जनता विभागाची, जे आहे जनता काय आहे ते परिणाम नक्कीच देईल चांगला परिणाम असं मला विश्वास आहे. आणि नक्कीच आपल्या विभागामध्ये आपल्या शिवसेना माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा उमेदवार, मी एकटाच नाही, हे सर्व जे पदाधिकारी सर्वच उमेदवार आहेत, नक्कीच निवडून येतील असं मला खात्री आहे.
दादा, गेल्या वेळी आपण आपलाच उमेदवार होता, तो उमेदवार पण तुमच्या बरोबर इथे आलेला आहे आणि त्यावेळेस पण तुमची विन होती आणि त्यावेळेस जो आपला तुमचा जो लीड होता, तर ह्यावेळेस तुमचा काय लीड असेल असं तुमचं मत आहे?
नक्कीच आम्ही जो मागचा लीड होता त्या लीडपेक्षा थोडं पुढे जाऊ असं मी म्हणजे
नाही, विरोधकांचं डिपॉझिट जप्त करणार आम्ही यावेळी आणि त्यांचा ऐतिहासिक पराजय करण्याचा आम्ही निश्चय घेतलेला आहे.
तुम्ही आता साहेबांकडे आलात, शिंदे साहेबांकडे आलात, आज शिंदे साहेब सरकारमध्ये आहेत. 89 मध्ये असे कितीतरी विषय पेंडिंग्स आहेत. या विषयावरती येणाऱ्या इलेक्शन नंतर तुम्ही निवडून येणार हा तुमचा कॉन्फिडन्स सांगतोय. 89, 91 आणि 166 हे आपल्या शिंदे साहेबांना कालिना विधानसभेमध्ये 3 वॉर्ड मिळाले. या तिन्ही वॉर्डमध्ये जर आपले उमेदवार बसले तर उद्याचा आमदारही आपला असू शकतो. तर 89 मध्ये तुमची आमदारकी आणि ह्या नगरसेवकसाठी तुमची काय स्ट्रॅटर्जी?
की उद्याचा असं आपण नगरसेवक तर निवडायचाच आहे. पहिला प्रश्न आमदारकीचा, तो खूप मोठा प्रश्न आहे. खरं तर मी मागच्या 10 ते 12 वर्षापासून आमच्या ह्या विभागामध्ये बघितलं ना, आमचं सुब्रमण्यम नगर, शास्त्रीनगर ते धोबीघाट, धोबीघाट दत्ता मंदिर रोड, डिमोला कंपाऊंड, गावदेवी, हा 90% सर्व स्लम एरिया आहे. आणि शिंदे साहेबांकडे असं एक जादू आहे मला वाटतं की नगरसेवक असो नसो, आमदार असो नसो, कुठचाही कार्यकर्ता जर त्यांच्याकडे गेला ना तो खाली हात येत नाही. तो चांगलं काहीतरी काम जे जनतेसाठी करायचं आहे तो होकार घेऊनच येतो आणि जनतेचं भलं होतं.
89 मध्ये परवाच आम्ही अश्विनीताईंना घेऊन एक लसूणवाडीचा विषय घेतला. त्याच लसूणवाडीमध्ये तुम्ही राहता. ह्या लसूणवाडीमध्ये कितीतरी प्रॉब्लेम्स आहेत आणि आता एक लसूणवाडीतलाच उमेदवार दिला गेलाय. तर लसूणवाडीच्या बाबतीत तुमचं काय मत?
लक्ष्मणवाडी हा म्हणजे आमचा म्हणजे मी जिथे राहतो तो भाग त्याच एरियामधला एक विभाग आहे. विभागामध्ये प्रश्न भरपूर आहेत. मेन आपला जो विभाग आहे तो आहे अर्धा एअरपोर्ट ऑथॉरिटी ऑफ इंडियाच्या जागेवर आहे. त्या जागेवर असल्यामुळे ना तिथे आपण SRAचा हे करू शकतो सर, ना त्यांना आपण अजून शिफ्टिंग देऊ शकतो. भरपूर असे म्हणजे प्रॉब्लेम्स आहेत आणि त्या प्रॉब्लेमला तोड देण्यासाठी आणि सॉल्व्ह करण्यासाठी मी शिंदे साहेबांकडे गेलो.
काही विभाग प्रमुख म्हणून त्या दिवशी महिला विभाग प्रमुख म्हणून तुम्ही एक लसूणवाडीचा विषय घेतला होता. आज तुमच्याबरोबर राजू नाईक साहेबांची एक ताकद
सुहास सुहास
वा तेच वा.
मिळाली, म्हणजे उबाटामधले माजी नगरसेवक आणि उबाटामधले शाखा प्रमुख, त्याच्याबरोबर कितीतरी उपशाखा प्रमुख तुमच्याबरोबर आलेले आहेत.
मोबाईल आहे.
तर तुमचा कॉन्फिडन्स काय बोलतोय की 89 मध्ये तुम्ही काय करू शकता?
सर्वप्रथम 89 वॉर्डच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना जय महाराष्ट्र. जे जुने आहेत त्यांचं नक्कीच आपण म्हणतो ना, ताकद आणि हिंमत वाढलेली आहे. जे राजूदादांच्या मार्गदर्शनावर विश्वास ठेवून शिंदे साहेबांच्या विचारधारेला जुळवून खऱ्या शिवसेनेमध्ये आलेले आहेत. त्याच्यामुळे नक्कीच शिवसेनेची 89 प्रभागामध्ये एक ताकद वाढली आहे. त्याचबरोबर आता तुम्ही दादांना 2-4 प्रश्न विचारले. आज खूप छान समाजकार्य करत होते, मी त्यांना कधीच म्हणणार नाही ते राजकारण करत होते, ते समाजकार्य करत होते. आणि आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की 89 वॉर्ड हा एका विशिष्ट पक्षाने आपल्या स्वतःची मक्तेदारी अशा पद्धतीने चालवली होती. पण जर जेव्हा आपण मक्तेदारी घेतो, शिंदे साहेबांचं एक नेहमी म्हणणं आहे की आपण एका प्रभागाचं जेव्हा जबाबदारी घेतो तेव्हा आपण तिथे मालक म्हणून नाही तर सेवक म्हणून काम करायचं असतं. आणि तो जो विचारधारा आहे शिंदे साहेबांची, त्या विचारधारेला नक्कीच राजूदादांचाही विचारधारा जुळते आहे आणि त्याच्यावर विश्वास ठेवून मला एवढी नक्कीच खात्री आहे की आम्ही तिथे मालक म्हणून काम करणार नाही आहोत, तिथला प्रत्येक शिवसैनिक हा त्या वॉर्डचा सेवक म्हणून काम करणार आहोत. या दोन शब्दांमधला फरक जर प्रस्थापितांना कळला असता तर असे चांगले कार्यकर्ते आज शिंदे साहेबांबरोबर सुटायची वेळ आली नसती. ज्यांनी स्वतःच्या, मी सरळ म्हणते की बाळासाहेबांच्या विचारधारेशी ज्यांनी गद्दारी केली, आज मला कळतंय ना आपल्याबरोबर कुबलदादाही आलेले आहेत, जे माजी नगरसेवक होते, कुठे आहेत?
दिनेश, दिनेश ये 2 मिनिटं आहे ना.
या कुबलदादा या. आज कुबलदादाही आपल्या बरोबर आलेले आहेत, राजूदादा आलेले आहेत. तुम्ही विचार करू शकता की त्यांना किती त्रास झाला असेल, किती त्रास झाला असेल हे सगळं सहन करत असताना, की हातात सत्ता होती, हातात यंत्रणा होती, तरीही प्रस्थापितांनी त्यांची गळचेपी केली. त्यांना आज कित्येक गोष्टींमध्ये प्रभागाचं सुनियोजन आणि आयोजन करण्यामध्ये सक्षम असताना सुद्धा त्यांचे हातपाय धरले गेले, बांधले गेले. आज त्याचा वचपा जो आहे हे तिकडचे नागरिक दाखवणार आहेत. कारण का, कार्यकर्त्याची ताकद काय असते ती आता कळेल. फक्त प्रस्थापितांची मुलं होऊन चालत नसतो हो, त्यासाठी जनकल्याण करण्याकरता तुम्हाला सामाजिक कार्यकर्ता बनावा लागतो, सेवक बनावा लागतो. आज सेवक आहेत म्हणून सेवकाच्या बरोबर आज जनसमुदाय आहे, प्रस्थापितांच्या बरोबर हा जनसमुदाय नाहीये. आणि त्याचं तुम्हाला प्रात्यक्षिक जे दिसेल ते येत्या इलेक्शनला दिसेल. आणि पूर्ण खात्री आहे आम्हाला की राजू दादा प्रभाग क्रमांक 89 म्हणून एक विजयी उमेदवार म्हणून, शिवसेनेचे शिलेदार म्हणून,
आवाज
सेवक म्हणून शिंदे साहेबांच्या आदेशाने खूप छान कार्य करणार आहेत.
कुणाचा?
आणि
राजू दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिवसेना
दादा,
भवानी.
89 मध्ये तुम्ही काम करताना ज्याच्याबरोबर तुम्ही म्हणजे ज्याला तुम्ही तुमचे जरी नाही बोललात तरी तुमचे ते गॉडफादर होते एक टायमाचे, आज त्यांचा मुलगा तुमच्या समोर उभा राहिलाय.
सर, आजचं कुठे प्रेशर आहे का तुमच्यावरती की त्या या सगळ्या इलेक्शनमध्ये त्यांच्या समोर लढताना शेवटला काय असतं की गॉडफादर गॉडफादर असतो, तुम्हाला त्यांच्या स्ट्रॅटेजी सगळ्या माहिती आहेत, ते काय करू शकतात, या सगळ्या गोष्टीचं तुमची एक स्ट्रॅटेजी असेल आणि तुम्हाला कुठे प्रेशर आहे का या सगळ्या गोष्टीचं?
हो, प्रेशर तर भरपूरच आहे, भरपूर म्हणजे हल्लो आहे प्रेशर, पण ते प्रेशर त्यांच्या लोकांचं नाही, माझ्या जनतेचं आहे. माझ्या जनतेने मला सांगितलंय की दादा तुम्हाला तर पुढे जायचं आहे आणि आम्ही तुझ्या बरोबर आहे, पाठीने आहे, तुझ्या सोबत आहोत आणि आपल्या विभागाचा विकास करून घ्यायचा आहे. कारण जनतेने पण बघितलं ना, मी माझ्या अशा 15 ते 20 वर्षाच्या पॉलिटिक्समध्ये मी बघितलं आहे की शिंदे साहेबांचा क्विक डिसिजन घेणारा नेता मी नाही बघितला. बघतो रे, सांगतो रे, करतो रे, मी बघितलं, मी डोळ्यांनी बघितलं. दोनच मिटिंगमध्ये त्यांनी दोन जे विषय मांडले होते, त्यांनी मला सांगितलं साहेबांनी की तुम्ही इलेक्शन झाल्यानंतर सर्व टीम या, पदाधिकारी या, आपण सर्व बसून तोड देऊ, काहीतरी आपण करू आपल्या विभागामध्ये. असा जर नेता आमच्या पाठीशी असेल तर जनता, आम्ही जर पदाधिकारी तर आहोतच, हे जनता सर्व शिंदे साहेबांच्या बरोबर असणार म्हणजे असणारच.
सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचा.
मला आज एक गोष्ट ही नमूद करावीशी वाटते की प्रत्येक राजकीय पक्ष हा फक्त उमेदवार असल्यावरच तिथे सभेला येतो, पण आमचे शिंदे साहेब आणि डॉक्टर शिंदे साहेबांचं नेतृत्व आणि विश्वास एवढा खंबीर आहे की विधानसभेच्या वेळेला महायुतीचा आपले कॅन्डिडेट होते, पक्षाचे स्वतःचे कॅन्डिडेट डिक्लेअरही झाले नव्हते, पण त्याही वेळेला प्रभाग क्रमांक 89 मध्ये काच कंपाऊंडची अख्खी गर्दी माझ्या लाडक्या बहिणीने भरली होती.
चालेल, वर घ्या.
जनसमुदाय ज्या पद्धतीने एकवटला होता तो नक्कीच राजूदादांनी बघितला होता आणि तो विश्वास आज सार्थ होणार आहे या वॉर्डमध्ये, एवढं नक्की.
ओके.
जय हिंद.
तुफान न्यूज तर्फे.